तर निपाणीकर, लहानपणात आम्ही ऐकलेलो होतो की तौंदी घाटमध्ये एक पार आहे, ते पार काढलं की निपाणीमध्ये पूर येतो. तुम्ही सुद्धा हे ऐकलं असणार. तर हवेच्या कामामुळे तौंदी घाट आता अर्ध फोडलेला आहे. तर पहिला तौंदी घाट असं होता, आता असं झालेला आहे. हाच प्रश्न घेऊन आम्ही स्तवनिधीच्या रहिवासीकडे जाणार आहे. ते पार काढले की निपाणीमध्ये पूर येतोय असं तुम्ही ऐकलाय काय?
होय, ऐकलंय ऐकलंय.
ऐकलाय. मग त्याची स्टोरी काय आहे जरा सांगता का आम्हाला? निपाणी
ते आता एवढं पाहिलं आम्हाला काय माहिती, निपाणीतलं काय माहिती नाही, खरं इथली ती पार काढली की नदी होत्या म्हणून सांगितले, कधीपासून तेवढं काय म्हणे मग माहिती नाही परत.
हां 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 म्हणजे ते पार कुठं आहे तुम्हाला काय तेवढं माहिती?
ती पार आहे कोक भर मला.
कोक ब्रह्मा तिथं मंदिरात आहे का ते पार?
होय, मंदिरात नाही, वर असं टेक आहे की, आणि एवढंसं असं छोटं देऊळ आहे बारकं, त्या देवळात आहे.
हां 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 पायऱ्या चढून जातात तिथं वरती.
तिकडे वर पायऱ्या चढून जातेला आहे की तिकडे तिथं आहे. हां, वरती
ते खरं आहे, म्हणजे पार घातल्या ते पार काढलं की निपाणीत पूर येतो असं खरं आहे ते.
पूर येतोय, खरं आहे ते.
आम्ही बी ऐकले, पूर्वी ऐकले ते.
पूर्वी ऐकलंय काय?
पूर्वी लोक म्हणत होते, आता ते कुणाला देव जाणे.
पूर्वी लोक म्हणत होते का असं? त्याचं काय इन्फॉर्मेशन आहे का तुम्हाला, कुठं होतं पार, काय होतं?
काय नाही, ते काय नाही, फक्त तौंदीत असं काढलं तर ती निपाणी जाणार.
हां हां
अं, बोदगा काढला तर पाणी होऊन जाणार.
हां
रस्त्याचे हे केलं की पाण्यानं होऊन, म्हणजे पाणी जास्त असं पूर्वज लोक म्हणत होते.
तर निपाणीकर, ते तौंदीघाट मधलं पार कुठं आहे बघण्याचा पहिला ते पारची मागची स्टोरी काय ते पहिला बघूया चला.
पार आहे ते पार काढले की पूर येतं, ह्याचं उत्तर काय असेल?
चं उत्तर हे तर तसं सांगतो की काय पूर्वीचे लोक काय सांगायचे, तिथे एक डोंगरावर कुकभरम म्हणून देव आहे, जैनाचा कुकभरम म्हणून आहे, खाली जैन मंदिर आहे, त्याच्यावरती असं टेकडाला आहे.
हां हां
तर ते पूर्वीच्या लोकांची समज होती, काय सत्य घटना आहे मला माहीत नाही, मी लहान आहे एकदम.
हां
ते असं बोलायचे की त्या कुक ब्रह्मदेवाच्या डोक्यात चोराने तिथे एक गाय होती म्हणा,
गाय हां
तिथे त्या देवासाठी ती गाय सोडलेली होती. ती गाय चोराय पहिल्या पूर्वी चोऱ्या फार व्हायच्या, शेतात पण काय राखायचे नाहीत चोर.
होय
तर ती गाय चोरून नेण्यासाठी म्हणून ती गायीला आता कसं लावायचं, मग ते ब्रह्मदेवाची गाय होती म्हणतात, आणि त्या गायीच्या त्या देवाच्या डोसक्यात पार मार, आणि देवाच्या डोसक्यात पार मारल्यानंतर ते चोरी करून घेऊन जात होता.
हां हां
इथे खाली पद्मावती देऊळ आहे
पद्मावती देऊळ. हां
आणि त्या देवळाकडे चाललं की उजव्या बाजूला एक मोठी अशी शिळा आहे, त्याच्यावर गायीचं आणि चोराचं चित्र, म्हणजे ह्या ब्रह्मदेवाने पद्मावतीला हाक मारली की त्यांना दगड करून पाड, तेव्हा ते दगड करून पाडलेलं आहे.
हां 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 हां
तर आता या गोष्टीला जवळजवळ मला वाटतं शंभर दोन दीडशे वर्ष होऊन गेले.
ते पार कुठं आहे तुम्हाला आज आम्ही दाखवणार आहे.
वर असं टेक आहे की, आणि एवढंसं असं छोटं देऊळ आहे, त्या देवळात आहे.
हां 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 हां
तिकडे वर पायऱ्या चढून जातेला आहे की तिकडे
तर निपाणीकर, स्तवनिधी घाट आमचं निपाणीच्या रक्षा कवचमध्ये असणारा ब्रह्मदेव मंदिर मधून एक पायरी वाट त्या जाग्याकडे जातो. इथली प्रत्येक पायरी स्तवनिधी गावाचे पूर्वजांची श्रद्धा सांगते. हेच आहे ते मंदिर जिथे पार आहे म्हणून सांगितले जाते आणि ते देवाच्या आशीर्वादाखाली आहे. गावकरी लोकांनी सांगितलेला प्रकार ते पार आता दिसणार नाही, कारण अष्टगंधाने झाकलेला गेला आहे. गावकरी सांगतात की हा शिला स्तवनिधी घाट आणि निपाणीची रक्षा करत आहे. तर पूर्वजांची तवंदी घाटमध्ये असणारा पारची मान्यता गावकरी लोकांनी अजूनपर्यंत मानत आलेला आहे. तर आम्ही सर्वजण त्याची सन्मान केलं पाहिजे. तर निपाणीकर, तुम्हाला आमचा एक प्रश्न असणार आहे, स्तवनिधी घाटला निपाणीचा रक्षा कवच हा कारणामुळेच म्हटलं जातं का? नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा.
आम्ही माणसं पहिले बोलतेली तेवढं सांगतो, आम्हाला काही पक्की माहिती नाही.
हां, म्हणजे पहिल्याची माणसं काय बोललेली सांगा त्याच्याबद्दल. ते पार कसं काढा पाहिजे, काय करा पाहिजे?
पार ती अशी दुखवायची आधी काढायची असते ना एका रात्रीत, अशी माणसं बोलत ती पहिले.
एका रात्रीच काढा पाहिजे.
होय होय.
हां, नाहीतर असं निघत नाही काय ते?
नाही निघत ते, असे सहजासहजी निघत नाही.
हां हां, असं आहे का? हां,
शेंद्रानं मुजलेलं आहे ना सगळं.
मुजले काय पूर्ण ते शेण त्या?
होय, मुजलं शेंद्र. ते पहिला दिसत ते म्हणा, वर्षाला शेंद्र लागत आहे, त्यानं मुजलंय म्हणा.
हां हां, म्हणजे पहिला दिसत होतं ते, त्यानं मुजून गेले काय ते?
हां हां.
हां, तर टीम निपाणीकर झोनकडून धन्यवाद माहिती दिल्याबद्दल.